नमस्कार, welcome to me homemaker. आज मी काहीतरी माझ्या गॅलरीमध्ये काम करत आहे. तर इथे बघा, हे हा माझ्याकडे एक बर्ड हाऊस आहे. हा मला साफ करायचा आहे. ॲक्च्युली हा मला माझ्या बहिणीने दिला आहे. तर ह्याच्या आतमध्ये सगळं जे घास असतं वाळलेलं ते आहे. मला आज हे साफ करायचं आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही पिशवी घेतली आहे मी आणि तुमच्याकडे जर हा माझ्याकडे बॉटल साफ करण्याचा ब्रश आहे, तर मी याच्याने साफ करते. तुमच्याकडे दुसरा जो बेसिन साफ करण्याचा ब्रश असतो त्याने साफ केलं तरी चालेल. तर मी हे अगोदर असं पिशवीतच काढून घेते. तुमच्याकडे जर हँड ग्लव्ज असतील तर ते घालून करा करा कारण हे असे निघत नाही आहे. यात भरपूर अशा काड्या आहेत. हम्म. तर इथे हा एवढा ह्याच्यात कचरा भरलेला होता. म्हणजे चिमण्यांनी घरट्यांसाठी केलेले, केवढी मेहनत करतात ते एक एक काड्या घेऊन आणून. सो आता हे साफ झालेलं आहे. तर पूर्ण साफ झालेलं आहे तसं. ह्याला आता मी ओल्या कपड्याने पुसून घेते.
तर हा बऱ्यापैकी स्वच्छ झालेला आहे आतून. ह्याला तर मी ओल्या फडक्याने पुसून घेणार. आणि तसं अजून तरी मला गॅलरीमध्ये लावायला, कारण हे भरपूर हेवी आहे आणि याला साखळी वगैरे किंवा असं वरती टांगून ठेवण्यासारखं असं काही नाहीच आहे याला. तर मग आता मी आता साफ करून तरी ठेव, फक्त साफ करून ठेवते मी आधी आणि नंतर बघूयात गॅलरीमध्ये कुठे लावता येईल तसं. तर मी नंतर ह्याला एखाद्या वेळेस कलर पण करेन, मग हे अजून छान दिसेल. तर हे खूप जुनं आहे, तिच्याकडे ठेवलेलं होतं आणि हे सगळं घरटा चिमण्यांचंच होतं हे बऱ्याच दिवसांपासून. पण मग एकदा काय त्या चिमण्या गेल्या, मग त्याच्यानंतर आल्याच नाही त्याच्यात, म्हणून मग तिच्याकडे अजून एक आहे असं, सो म्हणून मग हा तिने मला दिला आहे. तर आधी मी इथे ही अशी गोणी टाकून ठेवली होती, त्या कचरा व्हायला नको. आणि तुमच्याकडे पण असं काही असेल आणि करायचं असेल तर मास्क लावा थोडं, कारण ह्याची खूप धूळ वाटते. हा असं छानसा स्वच्छ झालेला आहे, कलर नाही. सो मी याला थोड्या दिवसांनी वॉर्निश करणार आहे, म्हणजे ज्या वेळेला याला कुठे अडकवण्यासाठी जागा भेटली त्यावेळेला. तर आता तरी सध्या मी हे असंच ठेवून देणार आहे. आणि इथे माझ्या बाल्कनीमध्ये नेहमी येतातच पक्षी, सो चिमण्या नाही आले तरी हे शोपीस म्हणून मी नक्कीच लावेल. तर चला, माझं एक काम तर झालेलं आहे आणि मी आता तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करत आहे काजू करीची. तर चला आता किचनमध्ये जाऊया. तर इथे मी एक आणि अर्धा ग्लास भरून पाणी उकळून घेतलं आहे. यामध्ये आपण दोन ते तीन तेजपान टाकूयात, त्याचबरोबर थोडीशी दालचिनी टाकून घे, घे घेणार आहे आणि एक सात ते आठ काळे मिऱ्या आणि त्याचबरोबर तीन ते चार लवंगा टाकून घेऊया.
यामध्ये आपण कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन दोन मोठे कांदे हे असे थोडेसे मोठमोठे असं कापून घेतले आहे आणि त्याचबरोबर मुठभर आपण यामध्ये काजू टाकूयात. तर एवढे आपण टाकून घेऊ. साधारण एक दहा ते पंधरा काजू आहेत हे. तुमच्याकडे तुकडा का काजू असेल तो पण टाकला तरी चालेल. आता माझ्याकडे हे आहेत म्हणून मी हेच टाकून घेते. आता आपण दहा मिनिटांसाठी उकळू द्यायचं आहे. इथे मी आता दोन टमाटे कापून घेणार आहे. थोडे मोठ्या साईजचे टमाटे घ्यायचे आणि अगदी बारीक चिरून घ्यायचं, याला छान बारीक चॉप करायचं आहे. कांदा पण तसंच बारीक करून घेतला आहे, म्हणजे चॉप केला आहे. आता इथे हे कांदे आणि काजू छान उकळले आहेत. कांदा अगदी असं ट्रान्सपरंट झालेला आहे आणि काजू पण थोडेसे मऊ पडले आहेत. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर हे गाळून घ्यायचं आहे आणि मग काढूयात. तर मी झाऱ्यानेच काढून घेते. याला साईडला ठेवून देऊ गार होण्यासाठी. तोपर्यंत आता भाजीला फोडणी देऊन देऊयात. तर पुन्हा मी त्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घेत आहे. आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. तर थोडेसे सोनेरी होईपर्यंत आपण हे काजू तळून घेऊयात. तर इथे हे बघा छान असे भाजले तळले गेले आहेत. खूप जास्त लाल करायचे नाही. तर हे साधारण चाळीस ते पंचेचाळीस एवढे काजू असतील. आता मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. तेवढं तूप थोडं कमी पडलं असतं म्हणून. तुम्हाला हवं असेल तर तूपच ॲड करायचं त्यात, पण मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर मोठी मसाला वेलची घातली आहे एक, आणि हा कांदा चिरून घेतला होता थोडा बारीक, तो आपण टाकून घेतला आहे.
कांदा छान परतला गेला का यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकूया. मी इथे अद्रक आणि लसूण थोडासा ठेचून घेतला आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल ती टाकली तरी पण चालेल. तर एक ते दीड चमचा एवढा आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. व्यवस्थित भाजला गेला का यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. खूप छान आणि अगदी टेस्टी रेसिपी आहे ही. नक्की एकदा ट्राय करून बघा. म्हणजे काहीतरी स्पेशल ओकेजन असेल किंवा सणावाराच्या दिवशी तर नक्की ही तेव्हा बघा, क ट्राय करून खूप मस्त लागेल. आता हे जे आपण कांदे आणि काजू उकळून घेतले होते त्यातला हा जो खडा मसाला आहे तो सर्व आपण काढून टाकूयात. तर जे बारीक बारीक काळी मिरी वगैरे आहे ते पण सर्व काढून टाकायचं आणि ह्याची आता मी पेस्ट करून घेते. तर अगदी छान स्मूथ पेस्ट करायची याची, म्हणजे ग्रेव्ही याच्यानेच तयार होते खरं तर, आणि टेस्टी पण लागते या मसाल्यामुळेच. तर ही बेसिक अशी करी आहे, म्हणजे काय म्हणू याला, पेस्ट का कुठल्या पण काजूच्या ऐवजी दुसरे कुठले कुठली भाजी पण टाकली तरीही ही भाजी छान होते. इथे आता मी हळद, लाल तिखट, धणे जिरेची पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. व्यवस्थित भाजून घेऊयात. आता हे तेलावर परतवून घेऊयात. ह्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटोमध्ये बाकी मसाला सर्व छान शिजून जाणार. तर पाच मिनिटाकरता झाकून ठेवला होता मी. यात आता आपण जी पेस्ट करून घेतली आहे कांद्याची आणि काजूची ती टाकूयात. तर अगदी ही बेसिक ग्रेव्ही आहे, कुठल्या पण भाजीला भाजी करता आपण ही वापरू शकतो आणि खूप असं छान टेक्स्चर येतं भाजी भाजीला आपल्या. आता मी थोडंसं गरम पाणी टाकून घेत आहे. तर तुम्हाला जेवढी कन्सिस्टी कन्सिस्टन्सी हवी असेल तसं त्या प्रमाणामध्ये यात पाणी ॲड करायचं आहे. खरं तर ही भाजी नंतर थोडी घट्ट होऊन जाते, म्हणून मग शिजवताना थोडं पाणी जास्त टाकलं तरीही चालेल.
याला मी आता पुन्हा झाकून ठेवून देते पाच मिनिटांसाठी. तर पाच मिनटं झाले आहेत आणि छान उकळी आली आहे आता या रशाला, ग्रेव्हीला. तर इथे परत तुम्ही चेक करू शकतात का खूप घट्ट झाली असेल तर तुम्ही यात पाणी ॲड करा. आता आपण हे तळून घेतले जे तळून घेतलेले जे काजू होते ते टाकून घेतले आहे. इथे पण काजूचे तुकडे जरी असले तरी पण चालतील. मीठ टाकूयात चवीप्रमाणे आणि सर्वात शेवटी कसुरी मेथी टाकूयात. थोडंसं फ्रेश क्रीम टाका, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी पण चालेल, पण असेल तर जरा छान टेस्ट येते. म्हणजे थोडंसं असं वाटतं का कुठली हॉटेल किंवा रेस्टॉरंट किंवा ढाब्यावरची भाजी आहे म्हणून, कारण आपण रोजच्या भाज्यांमध्ये हे सगळं काही टाकत नाही लवकर. पुन्हा मी एक दोन ते तीन मिनिटांकरता हे झाकून ठेवत आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकूयात. तर इथे भाजी आपली छान रेडी झाली आहे. चपातीसोबत, फुलक्यासोबत किंवा नान वगैरे कशाच्याही सोबत खूप छान वाटते. नक्की ट्राय करा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका माझं चॅनल आणि व्हिडिओ थोडीशी पण आवडली असेल तर कमेंट पण करा. धन्यवाद.